लस दिल्यामुळे आज आपण या ठिकाणी जिवंत आहोत. आणि म्हणून बंधू भगिनींनो, मोदीजींच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात आज देशामध्ये काम चाललेलं आहे आणि पुढच्या काळामध्ये याही पेक्षा जास्त काम हे मोदीजींच्या माध्यमातून या ठिकाणी होणार आहे. आणि त्याकरता आपल्याला मोदीजींना तिसऱ्यांदा प्रधानमंत्री बनवायचा आहे. काही लोक सांगतात, हे तिसऱ्यांदा प्रधानमंत्री झाले म्हणजे संविधान बदलतील. अरे, नरेंद्र मोदी त्या व्यक्तीचं नाव आहे ज्यांनी सांगितलं, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान होतं म्हणून चहा विकणारा माझ्यासारखा पोरगा आज या ठिकाणी देशाचा प्रधानमंत्री आहे. आणि मोदीजींनी सांगितलं, गीता, बायबल, कुराणपेक्षा मला संविधान जास्त महत्वाचं आहे. आणि पहिल्यांदा ज्यावेळी मोदीजी, आपण बघितलं असेल, एनडीएचे नेते म्हणून निवडून आणण्याकरता त्यांना बोलवलं, पहिले त्यांनी संविधानाची पूजा केली आणि त्यानंतर एनडीएचं नेतृत्व स्वीकारलं. मोदीजींनी सांगितलंय, अरे जोपर्यंत चंद्र आणि सूर्य या धरती तलावर आहे तोपर्यंत भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान कोणीच बदलू शकत नाही. आणि जोपर्यंत भारतीय जनता पार्टी आणि महायुती आहे, आम्ही कोणाला संविधानाला हात देखील लावू देणार नाही. आणि म्हणून बंधू भगिनींनो, मी तुम्हाला एवढीच विनंती करण्याकरता आलो आहे. आज तुम्ही पाहताय, राज्यामध्ये एकनाथराव शिंदेजींच्या नेतृत्वात सरकार काम करते आहे. आमच्या या ठिकाणी आमदार साहेबांनी सांगितलं, केराम साहेबांनी सांगितलं की किती वेगवेगळ्या प्रकारे आपण निधी त्या ठिकाणी दिला. बंधू भगिनींनो, हा सगळा निधी गेल्या 2 वर्षात दिलाय, कारण 2.5 वर्ष उद्धव ठाकरेंचं सरकार होतं, फुटकी कवडी तुम्हाला मिळाली नाही. न तुम्हाला किनवटला मिळाली, न हिंगोली मतदारसंघामध्ये त्या ठिकाणी मिळाली. पण बंधू भगिनींनो, या ठिकाणी एकनाथराव शिंदेजींच्या नेतृत्वामध्ये सरकार आल्यानंतर आज परिवर्तन आपल्याला पाहायला मिळत आहे. आज आपण पाहतोय, आपण आदिवासी वाडे पाडे जोडण्याकरता 5,000 कोटी रुपयाची बिरसा मुंडा जोड रस्ते योजना आणली. आमच्या तांड्यावर सर्व प्रकारच्या सोयी पोचवण्याकरता संत सेवालाल महाराज तांडे वस्ती योजना या ठिकाणी आणली. आमच्या गोर बंजारा समाजाकरता नवी मुंबईमध्ये भवन बनवण्याकरता आपण त्या ठिकाणी जागा दिली. आणि एवढंच नाही तर आपल्याला माहिती आहे की खऱ्या अर्थानं पोहरा देवीचा विकास करण्याकरता मी ज्यावेळेस मुख्यमंत्री होतो, आम्ही पहिले 100 कोटी रुपये दिले. आणि या ठिकाणी मोहन भाऊ, तुम्ही सांगा, उद्धवजी आल्यानंतर पहिलं काम काय केलं? त्या 100 कोटीवर स्थगिती त्या ठिकाणी देण्यात आली. पण पुन्हा आपलं सरकार आलं, ते 100 कोटी तर दिलेच, पण आमच्या शिंदे साहेबांच्या नेतृत्वामध्ये अजून 300 कोटी रुपये त्या ठिकाणी दिले आणि आज पोहरा देवीचं चित्र हे आपण पूर्णपणे बनवतोय. आज आपण पाहू शकतो, इतक्या मोठ्या प्रमाणात माहूरचा विकास त्या ठिकाणी होतोय, रेल्वेचे प्रकल्प होत आहेत मोठ्या प्रमाणामध्ये. आपण खऱ्या अर्थानं या ठिकाणी परिवर्तन करतोय. आणि आज आपल्याला माहिती आहे, पैनगंगा नदीवर जे उच्च पातळी बंधारे, ज्याचा उल्लेख या ठिकाणी आमच्या उमेदवारांनी केला, खरं म्हणजे हे उच्च पातळी बंधारे हे हिंगोली जिल्हा आणि नांदेड जिल्ह्याचं चित्र बदलणारे आहेत, इथल्या शेतकऱ्यांचं जीवन बदलणारे आहेत. वर्षानुवर्ष मागणी होती, मागणी पूर्ण होत नव्हती. माझ्याकडे विभाग आल्यानंतर मी अभ्यास केला आणि अधिकाऱ्यांना सांगितलं की या ठिकाणी आपल्याला हे बंधारे करावे लागतील. आणि आपल्याला माहिती आहे, आमच्या भीमरावजी केराम यांनी देखील खूप पाठपुरावा केला आणि आपल्या या सगळ्या किनवट भागाला जे मोठ्या प्रमाणात मदत करणार आहेत असा धानोडा, मारेगाव, चिलवट हे उच्च पातळी बंधारे 350 कोटी रुपयाचे आणि उनकेश्वर उच्च पातळी बंधारा 232 कोटी रुपयाचा हा देखील आपण या ठिकाणी दिलाय. पाटोदा मध्यम प्रकल्प, त्याला आपण निधी दिलेला आहे. आणि वेगवेगळ्या प्रकारच्या या सिंचन प्रकल्पांना, आपलं धरण कुठलं, मी नाव विसरलो, चिमटा, चिमटा धरण. माझ्याकडे सातत्याने चिमटा धरणाकरता या ठिकाणी केराम साहेब येतात. केराम साहेब, चिंता करू नका, चिंता नको, चिमटा हवा. त्यामुळे त्याचंही जे काम आहे, आता आचारसंहिता आहे, आचारसंहिता संपू द्या, त्याचीही बैठक घेतो आणि तेही काम मी मार्गी लावतो, कारण आपल्याला या सगळ्या भागाचं चित्र बदलायचं आहे. बंधू भगिनींनो, एकच गोष्ट तुम्हाला मी सांगू इच्छितो. खऱ्या अर्थानं हिंदू हृदय सम्राट, खऱ्या अर्थानं आमच्या सगळ्यांकरता जे अतिशय आदरणीय आहेत, वंदनीय आहेत, अशा वंदनीय बाळासाहेब ठाकरेंनी सांगितलं होतं की ज्या दिवशी काँग्रेस सोबत जाण्याची वेळ माझ्याकडे येईल, त्या दिवशी शिवसेनेचं दुकान मी बंद करेन, त्या दिवशी मी शिवसेना ठेवणार नाही. पण सत्तेकरता त्यांचे सुपुत्र उद्धव ठाकरेजींनी काँग्रेसची आणि शरद पवार साहेबांची घरोबा केला. ज्या शरद पवार साहेबांनी बाळासाहेब ठाकरे जिवंत असताना शिवसेना फोडली, त्यांच्या सोबत घरोबा केला, ज्या काँग्रेसला हिंद हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी विरोध केला, त्यांच्याशी समझोता केला आणि त्याच वेळी जे खरे शिवसैनिक होते त्यांच्या मनामध्ये खतखत होती, अरे जय भवानी जय शिवाजी म्हणत आजपर्यंत ज्यांच्याशी संघर्ष केला आता त्यांचे तलवे चाटावे लागतील अशा प्रकारची भावना त्यांच्या मनामध्ये होती. आणि त्यांना नेत्याच्या रूपानं एक मर्द मराठा मिळाला, त्याचं नाव एकनाथ शिंदे. ज्या एकनाथ शिंदेनी सांगितलं बाळासाहेब ठाकरेंचा विचार मी सोडणार नाही आणि खरी शिवसेना घेऊन ते आपल्याकडे आले आणि भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेचं सरकार आम्ही तयार केलं. आणि त्यानंतर माननीय मोदी साहेबांचा विकास बघत अजितदादा पवारांनीही शरद पवारांना टाटा बाय बाय केला आणि सांगितलं, आता तुमच्या सोबत पवार साहेब मी राहू शकत नाही, कारण महाराष्ट्राचा आणि देशाचा विकास करायचा असेल तर केवळ आणि केवळ नरेंद्र मोदीजी करू शकतात. आणि म्हणून बंधू भगिनींनो, ही जी लढाई आहे, ही लढाई एकीकडे मोदीजींच्या नेतृत्वामध्ये, एकनाथराव शिंदेजींच्या नेतृत्वामध्ये खरी शिवसेना, बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना या ठिकाणी आहे आणि दुसरीकडे डुप्लिकेट आघाडी आहे, डुप्लिकेट आघाडी. बाबूरावजी कदम कोहळीकर यांच्यासारख्या सामान्य तरुणाला या ठिकाणी आपण खऱ्या अर्थानं उमेदवारी दिलेली आहे. आमचे अनेक लोक, रामदास पाटील असतील, महाराज असतील, अनेक लोक आमचे या ठिकाणी माने साहेब असतील, हे रांगेमध्ये होते. या सगळ्यांची इच्छा होती, यांनी काम केलं होतं. पण आम्ही विनंती केली, आपण सत्तेकरता निवडून आलो नाही, विचारांकरता निवडून आलो आहे आणि आपल्या महायुतीचा प्रत्येक उमेदवार निवडून आलाच पाहिजे. त्यामुळे तुम्ही बाबूरावांच्या पाठीशी उभे राहा आणि हे सगळे पूर्ण ताकदीने बाबूरावांच्या पाठीशी उभे आहेत. आता येत्या 26 तारखेला तुम्हाला संधी आहे, तिसऱ्यांदा मोदीजींना प्रधानमंत्री करण्याची तुम्हाला संधी आहे. यावेळेचं मत हे उमेदवाराकरता, हे पक्षाकरता नाही, यावेळेचं मत हे भारताकरता आहे. कारण भारताला एक चांगला देश बनवण्याकरता, दीन दलित गोरगरिबाचं उत्थान करण्याकरता देश गौरव नरेंद्र मोदीजी तिसऱ्यांदा प्रधानमंत्री झाल्यानंतर भारताला पुढे घेऊन जाणार आहेत आणि त्या भारताच्या वाटचालीमध्ये वाटेकरी होण्याकरता तुम्हाला संधी मिळालेली आहे. 26 तारखेला सकाळी उठा, मतदान केंद्रावर जा, धनुष्यबाणाची बटन दाबा. धनुष्यबाणाची बटन दाबल्याबरोबर मत मिळेल बाबूरावांना, मत मिळेल मोदीजींना आणि आपल्या विरोधकांना त्या ठिकाणी शॉक लागेल आणि खऱ्या अर्थानं या ठिकाणी धनुष्यबाणाचा आणि मोदीजींचा विजय होईल. तो विजय करण्याकरता आपण आशीर्वाद द्यावा एवढीच विनंती करतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.